सिन्नर मधून एक धक्कादायक बातमी समोर येते दुबेरी येथे भैरवनाथ मंदिराजवळ महिलेचा संशयास्पद होऊन परिसरात उडाली खळबळ सिन्नर पोलीस घटनास्थळी दाखल दुबेरे गावातील भैरवनाथ मंदिराच्या दक्षिणेकडील माळावर एका महिलेचा गळा चिरून संशयास्पद खून केलेची घटना आज सकाळी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आली आहे या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे आज सकाळी वारुंगसे नावाचे शेतकरी जनावरांसाठी शेतातील चारा आणण्यासाठी गेले असता त्यांनी शेताच्या बांधावर एका महिलेचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत पाहिला या घटनेने घाबरलेल्या वारुंगसे यांनी तात्काळी माहिती आपला मुलगा धनंजय याला दिली धनंजयने शेतात जाऊन मृतदेह देहाची ओळख पटवली सदर महिला गावातीलच सिंधुताई मारुती वाजे असल्याची समजताच त्यांनी गावकऱ्यांना ही माहिती दिली गावकऱ्यांच्या माहितीवरून सिन्नर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली परिसराची पाहणी करण्यासाठी श्वानपदक आणि ठसे तज्ञांना पाचारण करण्यात आले होते पोलिसांनी मृतदेहाजवळ सापडलेल्या वस्तूची तपासणी केली असता मृतदेहाजवळ चपला आणि कपड्यांमध्ये कुलपाची चावी सापडली त्यामुळे पोलीस तपासाला वेग आला आहे मृतदेह अधिक तपासासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला आहे नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच घडलेल्या या धक्कादायक टाकल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे घटनास्थळावर बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती महिलांच्या सुरक्षेतेबाबत नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे सिन्नर पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत असून मिळालेल्या पुराव्याच्या आधारे गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेतला जातो आहे या घटनेमागील नेमके कारण काय आणि आरोपीचा तपास लावण्यासाठी पोलीस यंत्रणा प्रयत्नशील आहे दुबरे सारख्या शांत गावात घडलेल्या या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले आहे पोलिसांनी लवकरात लवकर आरोपीचा शोध घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली आहे के या घटनेबाबत कोणतीही माहिती असल्यास नागरिकांनी सिन्नर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सिन्नर अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल करा